अबू आजमी वक्तव्य की रस्ता जाम होतो केले तक्रारी असं हे अबू आजमी आणि भारतीय जनता पक्ष हे दोन नाण्याची दो एका नाण्याचे दोन बाजू आहेत स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय अबू आजमीनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा आपला लढाई करायची आणि तो प्रश्न घेऊन हिंदू मुस्लिम मांडण लावायचं आणि अबू आजमी एक पिल्लू सोडून द्यायचं हे ठरलेलं आहे अजमो अबू आजमीचे पाय फुलत आहेत त्यामुळे अबू आजमी हे जे स्टेटमेंट करतो आहे हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय याचा माझा स्पष्ट आरोप आहे स्पष्ट आरोप आहे याच कारण असं आहे की अबू आजमीला कोणत्या वेळेस काय बोलावं आणि वातावरण दूषित करावं हे त्याला कुणाची दबावा तरी दबावामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट अबू आजमीकडून येत असतात आणि त्यामुळं मला तरी वाटत की अबू आजमीचं हे जे चे स्टेटमेंट वारकऱ्यांच्या संदर्भात झालं ते मुद्दाम हिंदू मुस्लिम हा वाद पुन्हा उभं करण्यासाठी झाला आणि त्याचा फायदा भाजपला होण्यासाठीच हे स्टेटमेंट अबू आजमी करत असतात असं माझं स्पष्ट मत आहे नाही म्हणजे खरं आहे की ही झालेली त्यावेळेची कारवाई विनाकारणची कारवाई होती कोणीतरी तो अहवाल पाठवला आणि त्याच्यावरून ती कारवाई केली ती कारवाई मागे घ्या म्हणून आम्ही विनंती केलेली आहे आणि निवडणुका तोंडावर आहेत साठ साठ पदाधिकाऱ्यावर अशा प्रकारची काही दोष नसताना कारवाई होणं हे अपेक्षित नव्हतं अशा या सगळ्या तरुणांचं मत आहे आणि म्हणून मला तरी वाटत की या संदर्भातील आम्ही वरिष्ठांशी बोलू ती कारवाई मागे घेऊन त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करावा अशी भूमिका आम्ही मांडू संजय राऊत हे आरोप प्रत्यारोप गुलाबराव करतात संजय राऊत करतात याच्यात किती सत्य आहे किती तथ्य आहे हे यांना सगळ्यांना म्हणजे स्वर्गात गेल्यावर माहिती होईल की नरकात गेल्यावर माहिती होईल हे आता त्यानंतरच याची या संदर्भात शोध घेता येईल असं मला वाटतं कुठेतरी एक निवळावा नरक निवळावा किंवा स्वर्ग निवडावा म्हणजे त्याची माहिती यांच्यावर काय विश्वास ठेवायचा जे लोकांनी ज्या लोकांनी पक्ष तुकडे करून बाहेर पडले त्यांच्यावर त्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवणं म्हणजेच चोराला इमानदारीचा चोरावरच्या कृतीवर इमानदारीचा शिक्का मारणं आहे <coughs> माजी काँग्रेसचे आमदार अशी थे त्यांनी म्हटलेला आहे की औरंगजेबवांना पवित्र Reis म्हणतात खूप शिवून आपला चरित्रक सांगत होता राजकारणासाठी त्यांना पदनाम केलं जातं मी शिवाजी वाचला औरंगजेब वाचला नाही थँक्यू महोदय म्हणजे छेद पत्रिकेत काय असं लागलं लक्षात तुम्ही काय तुमचा काय आहे काय काळजी श्वेत पत्रिका करू द्या ना तुम्ही ज्या वेळेस आमचं सरकार होत त्यावेळेस ज्या पद्धतीने आंदोलन उभं करून भूमिका तुम्ही मांडली आणि पवार साहेबांच्या घरावर तो एक ते नेते तयार झाले होते ते गेले काही आंदुल म्हणजे आंदोलक पोहोचले सगळे एस टीचे कर्मचारी पोहोचले तुम्ही त्यांना मर्च करण्याची भूमिका त्यावेळेस मांडली होती तर आज ही सगळी परिस्थिती निर्माण झाली त्यामध्ये स्पष्टता येऊ द्या त्याला कोण जबाबदार आहेत काय अत्याची परिस्थिती आहे या बरोबरच त्यांनी सुधारण्याच्या संदर्भात एस टीची स्थिती यामधून बाहेर काढण्यासंदर्भात सुद्धा श्वेतपत्रिकेमध्ये उल्लेख केला पाहिजे श्वेतपत्रिका काढून आरोप दोषारोप करण्यापेक्षा कोण काय केलं ते सगळं मग ते काहीतरी बुजगावणं उभं करून लोकांचा भ्रमनिराश करण्याची भूमिका स्वीकारू नये आणि या संदर्भातली त्यांची सरकारची भूमिका एस टीला पुन्हा पुनर्जीवित करून या कर्मचाऱ्यांचे जे काही हाल आहेत त्यांना पगार मिळत नाही जी आर्थिक स्थिती आहे या सगळ्यातून बाहेर काढणारी भूमिका त्यांनी स्पष्टपणे त्यामध्ये मनावी असं आमचा मतपासून शाळा जी आहे ते उघडले आहे स्वागत करण्यासाठी शाळेची साफसफाई कंत्रा उपण्याचं काम शाळेत केलं गेल्याचं सगळ्यात महत्वाचं असं आहे की कुठल्याही शाळेमध्ये आता कर्मचारी राहिलेला नाही आणि मला तरी वाटतं की याचा या संदर्भात फार काही भाऊ करायची गरज नाही मुलांना बौद्धिक बरोबर श्रमिकही शिक्षण त्याची आवश्यकता आहे अर्थात घाणेळ काम करू नये पण स्वच्छता हा त्याच्या अंगात दिला पाहिजे विद्यार्थ्यांना बालवयापासून त्यामध्ये स्वतःची शाळा सुंदर आणि स्वच्छ ठेवणं पण हे नियमित ठेवावं शिक्षण मंत्री येत आहे म्हणून स्वच्छता ठेवा आणि नंतर घाण करून ठेवा हे न करता मास्तरांनी झाडू घेतलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी झाडू घेतला पाहिजे आणि आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे अशी आमची भूमिका कृषी मंत्री म्हणते कर्ज माझी नाही कृषी मंत्र्यांचं वारंवार वादग्रस्त विधान आहे ते सुद्धा आताच वादग्रस्त विधान आहे थोडं कृषी मंत्र्यांना तुम्ही असं म्हणत असताना कर्ज भरा तर त्या शेत आमचं कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही असं करा ते कर्ज भेटण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आता लिलाव करा शेतकऱ्याला वार सोडा शेतकऱ्याला वीज द्या मरू द्या कर्ज भरण्यासाठी म्हणजे सोपा उपाय शोधा ना शेतकऱ्यांना मारायचंच आहे तो मेलाच पाहिजे तो जगलाच नाही पाहिजे अशी जर सरकारची आणि कृषी मंत्र्यांची भूमिका असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्याकडे एका विषयाचा प्याला पाठवा तुला जगण्याचा अधिकार नाही कर्ज भरणार नाही सर असं जोडून टाका थोडी तरी राज्यकर्त्यांना लाज असली पाहिजे दोन तीन वर्षापासून सातत्यानं शेतकरी दुष्काळ दुष्काळाशी नैसर्गिक आपत्तीची त्याला एम एस पी प्रमाणे दर मिळत नाहीत सोयाबीनचे दर मागच्या वेळेस तीन हजार सहाशे रुपये मिळाले कापूस साडेपाचशेच्या पलीकडं साडेपाच हजाराच्या पलीकडं कापसाला दर मिळाला नाही त्यावेळेस झोपले होते काय कुठल्या निदरावस्थेमध्ये होते म्हणजे इतकी तरी थोडीशी लाज हे कर्ज फेळा म्हणून कर्ज भरा म्हणून सांगताना सरकारला असली पाहिजेत अरे तुम्ही आश्वासन दिलं सत्तेवर आलात खुर्चीवर बसलात आता तुम्ही द्या कर्जमाफी पळ कशाला काढताय मग त्यावेळेस तुम्हाला तुम्हीच होतात सत्तेत काही दुसरा पक्ष नव्हता हो की आर्थिक परिस्थितीची जाणीव नव्हती माहिती नव्हती त्यामुळं हे पळ ही जे काही बनवा बनवी आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जनता यांना यांची जागा दाखवेल ठीक आता सर्वोच्च न्यायालय यांच्या काय कोणाच्या उपकारामुळे सत्तावीस टक्के मिळत नाही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जोपर्यंत हा अंतिम निर्णय होत नाही या सगळ्या निवडणुका सत्तावीस टक्के आरक्षण कायम ठेवा सत्राची परिस्थिती कायम ठेवा निर्दे हे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत त्यामुळेच आता सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसी समाजाला मिळतोय कोणाला थोडा काय खंत असतेच मनामध्ये कधी कधी होत त्यावेळेस ते सहज बोलून जातात आतल्या वेदना ज्या काही असतात कधी प्रगट होतात पण ठीक आहे भास्कर जाधवांचा विषय त्यांच्या पक्षाचा विषय आहे ते आठ वेळा आमदार आहेत तर अनेक वर्ष झाले आम्ही सोबत काम करतो आहोत एक आक्रमक लढवया नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे कुठलीही तमा न बाळगता बिनधास्तपणे भिडणारा माणूस म्हणून आमचे जाधव जे आहेत भास्करराव आहेत तर त्यांच्यावर काही अन्याय झाल्याची भावना ते व्यक्त केली असतील तर त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मांडावी असं सगळ्यांना वाटत युवक काँग्रेसचे साठ पदाधिकारी चार पाच महिने झाले त्यांना निलंबित करण्यात आलं अजूनही त्यांना इतर पक्षाची ऑप्शन ठेवणे विदर्भात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे तेवीस तारीख कुठेच पाऊस नाही धूळ निर्णय केल्या तरी दुवारपेरणी पुन्हा किड्यांचा प्रादुर्भाव प्रचंड निराशेत आणि संकटाचा शेतकरी करत पावसाने दरी मारल्यामुळं खरं तर अपेक्षा होती की पाऊस पंधरा तारखेपर्यंत मान्सून सगळा अंदाज हवामान खात्याचा अंदाज हा पंधरा ते वीसच्या दरम्यान पाऊस येईल काही लोकांनी असंही सांगितलं की पेरणी जरा उशिरा करा शेतकऱ्यांनी पेरणी थोडी उशिराही केली मुळात आत्ता शेतकऱ्यांच्यावर संकट ओढवलं ते वाणी नावाच्या किडीने ही वाणी नावाची किड किडी जे आत्ता आलेली आहे कापसाचं बियाणं पेरलं आणि त्याला अंकुर आल्यात दोन चार पानाचा पानं त्याला वर आली आणि ते फस्त करण्याचं काम वाणी नावाचं हे करतोय हा किड्यामुळे प्रचंड शेतकऱ्यांचं आता नुकसान होत आहे म्हणजे बियाणंही संपलं आणि पेरलं तेही गेलं उगवलं तेही गेलं अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे याचा लवकरात लवकर सरकारने लक्ष घालून कृषी मंत्री असू देत मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्र्यांनी संदर्भात माहिती मागवली पाहिजेत आणि शेतकऱ्यांचं आता हे जे, जे मोठं संकट आहे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे अद्यापही पावसाचा अंदाज नाही सगळे अंदाज फेल झालेले आहे आणि जून महिना पूर्णतः कोरडा गेला असल्यामुळे एक फार मोठा आसमानी संकट आता शेतकऱ्यावर आलेला आहे अशा स्थितीमध्ये तातडीची बैठक या प्रश्नांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बोलवावी आणि त्वरित यावर उपाययोजना करण्याचे निर्देश द्यावेत बियाणे उपलब्ध दे करून देण्याचे निर्देश दिले पाहिजे आता बियाणाचा फार मोठा शॉर्टेज निर्माण होणार आहे सोयाबीन अजूनही तीस पस्तीस टक्के लोकांच्या पलीकडं शेतकऱ्यांनी पस्तीस टक्के शेतकऱ्यांच्या पलीकडं सोयाबीनचा पेरा झालेला नाही म्हणून या भयानक अशा संकटाला शेतकरी आता झुजतो आहे तातडीनं लक्ष घालण्याची गरज आहे माहिती मागवा उपाययोजना करा आणि शेतकऱ्याला मदत करा ही आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करतो सोनिया गांधी यांनी एक पत्र लिहिलं काय देशाचे पंतप्रधान म्हणजे जवळपास जग पालट घातलं पण एकही संकटाच्या वेळेस देश भारताच्या मागे उभा राहिला नाही हे कशामुळे हे आमचं पर आमचं जे धोरण आहे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय धोरण किंवा परराष्ट्रीय धोरण त्या परराष्ट्रीय धोरणाच्या संदर्भात की आमची काय पॉलिसी असल्या वेळ फॉरेन पॉलिसी संदर्भात कुठे स्पष्टता नाही म्हणून आमच्या नेत्या माननीय सोनियाजींनी स्पष्ट विचारलं की तुमची भूमिका स्पष्ट करा तुम्हाला कुठेतरी राहावं लागेल कोणाच्या तरी बाजूला राहावं लागेल तुम्ही नरोबा कुंजरबा म्हणून भूमिका स्वीकारू नका ही स्पष्ट भूमिका माननीय सोनियाजींनी त्या ठिकाणी मांडली कारण आपल्याला माहीत आहे की आपण पाकिस्तानवर अटॅक केला युद्ध सुरू झालं होतं त्यावेळेस अनेक देश त्या चिल्लर पाकिस्तानच्या मागे उभे झालेत पण आपला एवढा मजबूत देश आमची चौथी आमचा म्हणजे आम्ही असं म्हणतो की आमची चौथ्या नंबरवर इकॉनॉमी आमची आली कोणी पाचव्या नंबरवर म्हणतात तर हे सगळं बघितल्यावर आपण या संदर्भातली भूमिका स्पष्ट करावी आणि तुम्हाला तुमचं तुम्हाला वाटत ना की तुम्ही इस्रायलच्या आहात तर ती भूमिका तुम्ही स्पष्ट करा पण कुठे ना कुठे तरी कोणीच नाही हाही नाही तोही नाही म्हणजे ते शोलेच्या पिक्चर सारखी झाली आमची आधी इधर जाओ आधी उधर जाओ बाकी मेरे तो पिक्चर ही परिस्थिती आता आमची झालेली आहे हिंदी सक्तीवरून त्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत वर्ष निवासस्थानी बैठक ही झाल्याचं कळत आहे आणि हिंदी सत्तेवरून काही कलाकारी कलाकार आलेले पुरस्कार ते म्हणत आहेत की आम्ही परत करू नाही मला कळत नाही बघा ऐच्छिक असावी परंतु महाराष्ट्राच्या ही भाषा महा मराठी ही भाषा ही बोलीभाषा ही मला वाटतं लोकांच्या संतांच्या वाणीतून निर्माण झालेली भाषा आहे ही संत परंपरेतून निर्माण झालेली भाषा आहे म्हणून ही भाषा याची ओळख जगात कुठेही गेला तरी तुम्ही एखाद्या माणसानी मराठी बोलले की चमकून मागे बघतो कारण ती आपुलकी तो प्रेम तो जिवाळा या भाषेमध्ये आहे आणि म्हणून हिंदी बोलणारे अनेक असतात ठीक आहे हिंदी बोलताय तो कुठल्या तरी पण ज्या राज्यातील मराठी अस्मिता मराठी भाषेचे म्हणजे एक संस्कृती जी काय आहे ती संत परंपरा जी आहे त्या नष्ट करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्याला नक्की विरोध आहे आमचा आणि मला वाटतं की केवळ आता विरोध हे नाही तर सरकारने ही सक्ती का करावी कुणाची चापलशी पूर्ण करण्यासाठी करावी आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला दुय्यम करण्याचं काम जर याच्या भूमिकेतून होत असेल तर नक्कीच त्याला आमचा सगळ्यांचा विरोध राहील अबू आदमी यांनी वक्तव्य केलं की वारीमुळे रस्ता जाम होतो